अकोल्यातील अन्नधान्य वितरण कार्यालयात नागरिकांना प्रचंड असुविधांचा सामना करावा लागत आहे. बसण्याची व्यवस्था नसल्याने वृद्ध, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना तासनतास जमिनीवर बसून प्रतीक्षा करावी लागत असून यामुळे प्रशासनावर तीव्र टीका होत आहे. अकोल्यातील जिल्हा पुरवठा विभागाच्या अन्नधान्य वितरण कार्यालयात नागरिकांसाठी मूलभूत सुविधा नसल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. राशन कार्डाशी संबंधित कामांसाठी दररोज शेकडो नागरिक येथे हजेरी लावतात. यामध्ये वृद्ध, महिला, ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि गरजू घटकांचा मोठा समावेश असतो. मात्र बसण्यासाठी खुर्च्या किंवा प्रतीक्षा कक्ष नसल्याने या नागरिकांना तासनतास जमिनीवर बसूनच आपली पाळी येण्याची वाट पाहावी लागत आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच नवीन राशन कार्ड, नाव नोंदणी, दुरुस्ती, हरवलेले कार्ड मिळवणे अशा महत्त्वाच्या कामांसाठी येणाऱ्यांना उन्हात, पावसात आणि कधीकधी चिखलातही बसावे लागत असल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. विशेष म्हणजे हे कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात असूनही प्रशासनाच्या नजरेआड गेले आहे की जाणीवपूर्वक दुर्लक्षित केले जात आहे, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या असुविधेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने सोयी सुविधा उपलब्ध करण्याची मागणी केली आहे. किमान बसण्याची सोय, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि माहिती फलकाची व्यवस्था करणे अत्यावश्यक असल्याचे मत स्थानिकांनी मांडले आहे. अन्यथा नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. हे दृश्य पाहता जनतेसाठी असलेली कार्यालयच जर जनतेला त्रास देत असतील तर जनतेचा आधार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
हे अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय अकोला आहे आणि या इथे पूर्ण जिल्हाभरातून लोक येत असतात या कार् कार्यालयात कामासाठी. पण इथं अशी समस्या आहे खूप मोठी की खूप मोठं इथं शेड आहे या, या पत्र्याचं, परंतु इथं बसण्यासाठी लोकांना जागाच नाही आहे आणि त्यामुळे लोकांना तासनतास बसावं लागतं. आणि गरमी गरमी खूप आहे आपल्या अकोल्यामध्ये, तुम्हाला आपल्याला माहीत असेल की खूप मोठी गरमी असते. इथं फॅनची व्यवस्था नाही आहे आणि हे जनतेच्या सेवेसाठी हे ऑफिस असल्यानंतरही इथं लवकरात लवकर बसण्यासाठी आसन व्यवस्था करून द्यावी ही शासनाला मी एक नम्र विनंती करतो.
राशन कार्डाच्या समस्येसाठी इथं येतात, परंतु इथे आल्यानंतर इथं बसण्यासाठी व्यवस्था नाही आहे, इथं खुर्च्या नाही, काहीच नाही. एवढं मोठं कलेक्टर ऑफिस असल्यानंतर इथं कोणत्याच प्रकारची सुविधा नाही बसण्यासाठी. तर या समस्येकडे शासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन इथं बसण्यासाठी व्यवस्था करावं, पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था करावं, जेणेकरून आलेल्या यांना लोकांना त्याच्यापासून काहीतरी हे समस्या सुटेल अशी व्यवस्था करावी.